काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, आजपासून आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. या पुस्तकातील पहिले श्रेष्ठ शिष्य परमपूज्य श्री आनंदसागर महाराज. श्री आनंदसागर महाराज व श्री ब्रह्मानंद महाराज हे मुक्कामाला पोहोचलेले म्हणजेच परमार्थाचे उच्चतम ध्येय गाठलेले आहेत असे श्री महाराज म्हणत असत. श्री आनंदसागर महाराज पस्तीसाव्या वर्षीच गेले हे जेव्हा श्री महाराजांना कळले तेव्हा आज माझा उजवा हात गळून पडला असे श्री महाराज म्हणाले. श्री आनंदसागर हे श्री महाराजांचे तयार झालेले असे अगदी पहिले शिष्य होत. श्री आनंदसागरांचे मूळचे नाव गोविंद अनंत कुलकर्णी असे असून ते हैदराबाद येथील राहणारे होते. त्यांची मुंज झाल्यावर लवकरच त्यांचे वडील वारले व मग ते आईबरोबर इंदोरला येऊन राहिले. तेथे भैयासाहेब इमली बाजारकर या नावाचे एक गृहस्थ होते. त्यांच्या घरी ते राहत असत. त्यावेळी त्यांचे वय अवघे बारा तेरा वर्षांचे होते. अगदी लहानपणापासूनच त्यांना दासबोध वाचण्याची सवय होती. त्यातील सद्गुरू व सत्शिष्य यांच्याबद्दलचे समास वाचून मी असा सत्शिष्य कधी होईल व असा सद्गुरू मला कधी भेटेल असे ते नेहमी म्हणत व डोळ्यातून पाणी काढत असत. जो कोणी साधू येईल त्याच्याकडे जाऊन जगत में सच्चा क्या है, झूठ क्या है असे त्याला विचारीत. एवढ्या लहानवयी मुलाचा हा प्रश्न ऐकून त्या साधूला आश्चर्य वाटत असे, परंतु हम नहीं जानते असेच उत्तर त्याला द्यावे लागत असे. त्यावर आनंदसागर त्याला म्हणत, नहीं जानते तो साधू क्यों हुए? त्यावेळी श्री महाराज इंदोरमध्ये असून उन्मनी अवस्थेत होते. एक दिवस फिरता फिरता ते भैयासाहेबांच्या वाड्यावर आले व पश्चिमेकडे तोंड करून त्यांनी रस्त्यावर साष्टांग नमस्कार घातला व निघून गेले. आनंदसागरांनी त्यांना पाहिले व लगेच ते त्यांच्या शोधात निघाले. अमुक वर्णनाचा पुरुष तुम्ही कोठे पाहिला का? ते कोठे राहतात तुम्हास माहीत आहे का? असे सर्वांना विचारीत ते सबंध शहरातून हिंडले, परंतु कुठेही पत्ता लागला नाही. ते भेटल्याशिवाय जेवायचे नाही असे त्यांनी ठरविले.
तीन दिवस शोध केला पण ते सापडले नाहीत व म्हणून आनंदसागर जेवलेही नाहीत. तिसऱ्या दिवशी सायंकाळी चार वाजता एका मारुतीच्या देवळाजवळ चौकशी केली तेव्हा एका गृहस्थाने त्यांना ते शेजारच्याच पळशीकरांच्या वाड्यात वरच्या मजल्यावर समोरच्याच खोलीत असतात असे सांगितले. आत जाण्याचा रस्ता मागील बाजूने होता. आनंदसागर लगेच वर गेले. बाहेरच्याच खोलीत एका पलंगावर श्रीमहाराज बसलेले होते. आनंदसागरांनी त्यांना नमस्कार केल्याबरोबर श्रीमहाराजांनी त्यांना उठविले व पलंगावर हात मारून या आनंदसागर असे म्हणून आपल्या शेजारी बसवून घेतले. श्रीमहाराजांनी जेवण झाले का असे विचारले तेव्हा झाले असे त्यांनी उत्तर दिले. परंतु त्यांच्याबरोबर असलेल्या आईला श्रीमहाराजांनी विचारले तेव्हा तिने आनंदसागर तीन दिवस उपाशी असल्याचे सांगितले. तेव्हा श्रीमहाराज आनंदसागरांना म्हणाले, खोटे बोलून काय मिळाले? मग घरात असलेल्या गोदूताईला श्रीमहाराज म्हणाले, मला फार भूक लागली आहे, लवकर भात पिठले तयार कर. मग त्यांनी आनंदसागरांना स्वतः स्नान घातले, त्रयोदशाक्षर मंत्राचा उपदेश केला व शेजारी बसवून जेवू घातले. त्यानंतर त्यांना दासबोध वाचण्यास सांगितले. असो. साधकहो, श्री महाराजांनी दिलेल्या त्रयोदशाक्षरी मंत्राच्या उपदेशानंतर परमपूज्य आनंदसागर महाराजांची दिनचर्या कशी होती हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.